सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. देशासह राज्यात loksabha सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आतापर्यंत 3 टप्प्यात मतदान प्रक्रिया संपन्न झाली आहे. मात्र या झालेल्या मतदान प्रक्रियेत मतदानाचा टक्का कमी झाल्याचं चित्र आहे. त्यात वाढलेले तापमान हे एक कारण आहे. आज राज्यात चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडत आहे. मतदानाचा टक्का वाढावा व देशाची लोकशाही बळकट व्हावी या हेतूनं तसेच नागरिकांना वाढलेल्या तापमानापासून दिलासा देण्यासाठी त्यांच्या आरोग्याचा विचार करून शिर्डी loksabha मतदारसंघातील कोपरगाव येथे समता पतसंस्था, समता चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव, तालुका व्यापारी महासंघ, किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीनं शहरात मतदारांसाठी 19 मतदान केंद्रांबाहेर जलपान सेवा अर्थात थंडगार पाणी, सरबत व चहाची मोफत व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यात अशा पद्धतीनं एक आदर्शवत व कौतुकास्पद उपक्रम राबविला जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. मतदारांनी सदर सेवेचा आनंद घेत या उपक्रमाचं कौतुक करत काकासाहेब कोयटे व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले आहेत. यावेळी समता चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष काकासाहेब कोयटे, व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन राजकुमार बंब, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, माजी नगरसेवक मंदार पहाडे, चेतन खुबानी, विनायक गायकवाड, राजेंद्र बागुल यांच्यासह समता पतसंस्था, समता चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, किराणा मर्चंट असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहुत से लोग यहाँ पे मतदान के लिए आ रहे हैं। हमारे समता पत संस्था की तरफ से, व्यापारी महासंघ तरफ से इनने शरबत और चाय का इंतज़ाम किया है, नहीं क्या, तो इनका बहुत बहुत शुक्रिया है। सभी भाइयों के लिए ये अपना सहूलत उपलब्ध की है, तो इसके लिए इनका धन्यवाद किया जाता है। नहीं, पहले कभी ऐसा दिखाई नहीं दिया है। ये इनने अपने दिल से सबको शरबत और चाय का, पानी का इंतज़ाम किया है। और बहुत से लोग यहाँ पे इसका फ़ायदा उठा रहे हैं कि भाई धूप, इतनी धूप के कड़ी धूप होने के बावजूद इन्हें सारी चीज़ों का बंदोबस्त किया है। और <clears throat> लोग यहाँ पे आ रहे हैं, ये सब बेचारे धूप में खड़े रह के सबकी सेवाएं कर रहे हैं, इसके लिए इनका बहुत बहुत शुक्रिया है। बस।
माझं नाव सुनंदा कोपरे. आम्ही इथं मतदान करण्यासाठी आलेलो आहे. इथं संस्था पतसंस्थेने, समता पतसंस्थेने खूप छान व्यवस्था केलेली आहे. तर आम्हाला उन्हाचं सरबत, चहा, पाणी याची सगळी व्यवस्था केली इथं. तर आम्हाला खूप आनंद वाटतोय.
लोकसभेच्या 3 टप्प्यात झालेल्या कमी मतदानाचा अनुभव घेऊन या चौथ्या टप्प्यातील शिर्डी loksabha मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढावा म्हणून समता पतसंस्था, किराणा मर्चंट असोसिएशन आणि व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त या लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांना या गरम वातावरणात थंड पाणी आणि सरबत असे नाविन्यपूर्ण उपक्रम आमचे नेते काका कोयटे यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व 19 बूथवर आम्ही राबवण्यात <clears throat> यशस्वी झालो आहोत आणि त्याचं फलनीती ही संध्याकाळी नक्कीच 70%पेक्षा जास्त मतदान या कोपरगावात होईल अशी आमची अपेक्षा आहे.
समता पतसंस्था, समता चॅरिटेबल ट्रस्ट व कोपरगाव तालुका व्यापारी असोसिएशन श्रीमान काकाजी कोयटे यांच्या नेतृत्वाखाली या तीनही संस्था वर्षभरामध्ये अनेक प्रसंगामध्ये समाजोपयोगी कामामध्ये सहभागी असतात. आजही या लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवामध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. कोपरगाव शहरामधील मतदार बंधू भगिनींना या उन्हाळ्यामध्ये, भर उन्हाळ्यामध्ये मतदान करताना कुठली अडचण होऊ नये, त्यांची सोय व्हावी व मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी हा जो उपक्रम यांनी केलेला आहे त्याबद्दल मी या सर्व काका कोयटे व त्यांच्या टीमचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा कोपरगाव शहरामधील व तालुक्यामधील ज्या विविध संघटना आहेत त्यांनीसुद्धा केवळ उत्सव साजरा न करता प्रत्यक्ष जमिनीवर येऊन समाजासाठी अशा प्रकारचे उपक्रम करावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
संस्था, व्यापारी असोसिएशन व किराणा असोसिएशन यांनी जो या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, आपण बघितलं असेल का लोकसभेचा हा तिसरा टप्पा आपल्याकडे होत आहे आणि त्या अनुषंगाने पहिले टप्प्यामध्ये जे मतदानाचा टक्का या ठिकाणी कमी झालेला होता ते पाहून ही जे उपक्रम या ठिकाणी समतातर्फे राबवला गेलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे का जेणेकरून आता आम्ही सकाळपासून या ठिकाणी बूथवर उभो आहे आणि लोकांची प्रतिक्रिया त्याबद्दल अतिशय छान या ठिकाणी आलेली आहे की लोकं म्हणतात आहे का आम्हाला या ठिकाणी ऊन असल्यामुळं पाणी पण भेटतं आहे आणि सरबत पण भेटतं आहे आणि त्यामुळे लोकांना असा काही त्रास या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळं नक्कीच आमच्या ह्या बूथवरती आत्तापर्यंत जो वेळचा आमचा जो अनुभव आहे त्याच्या 60%पर्यंत मतदान ह्या ठिकाणी आत्तापर्यंत झालेलं आहे आणि उरलेल्या टायमिंगमध्ये त्या मतदानाचा टक्का हा नक्कीच जास्त होईल. आपण बघितलं असेल समतातर्फे ह्या कोपरगाव शहरामध्ये कायमच अतिशय चांगले या ठिकाणी उपक्रम लोक उपयोगी असे या ठिकाणी राबवले जातात. मी तर म्हणजे या भागाचा एक माजी नगरसेवक म्हणून मी हा समता पूर्ण परिवाराचे ह्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो का जेणेकरून त्यांच्या माध्यमातून जे उपक्रम ह्या ठिकाणी राबवले जातात त्याच्याने नक्कीच लोकांचा या ठिकाणी फायदा होतो. धन्यवाद समता.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.